Friends, education and sports या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. राज्यातील बहुसंख्य रिक्त असणाऱ्या शिक्षकेत्तर पदभरतीच्या कार्यपद्धतीबाबत एक महत्त्वाचा शासन निर्णय आज दिनांक 26 ऑगस्ट 2021 रोजी अखेर महाराष्ट्र शासनाच्या वतीने प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. अत्यंत महत्त्वाचा असणारा हा शासन निर्णय या पदभरतीबाबत वारंवार उपोषणं आंदोलनं होत होती मित्रांनो, आणि याबाबतचा एक महत्त्वपूर्ण असणारा शासन निर्णय आज अखेर अधिकृत संकेतस्थळावरती प्रसिद्ध झालेला आहे. आणि सर्वात प्रथम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या चॅनलवरती पाहत आहोत. त्या अगोदर education&sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया, राज्यामध्ये आपल्याला माहीत आहे अकृषी विद्यापीठाशी संलग्नित व उच्च शिक्षण संचालनालयाच्या आधिपत्याखालील मान्यताप्राप्त अशासकीय अनुदानित महाविद्यालय जे आहेत या महाविद्यालयामधील शिक्षकेत्तर पदभरती बरेच दिवस या ठिकाणी थांबलेले आहे. या पदभरतीच्या कार्यपद्धतीबाबत आज अखेर महाराष्ट्र शासन उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या वतीनं शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. याबाबतीत अजून माहिती द्यावायची झाली तर आपणा सर्वांना माहीतच आहे, उमेदवारांनी उपोषणं केलेली होती. त्यामध्ये ग्रंथालयातील रिक्त पद असतील, ग्रंथपाल हे पद असेल, याबाबतचं सुद्धा उपोषण झालेलं होतं. इतर सुद्धा उपोषण आहेत, प्राध्यापक पदभरतीच्या बाबत सुद्धा उपोषण सुरू आहे. आणि याबाबत वित्त विभाग असेल, सामान्य प्रशासन विभाग असेल यांच्यामध्ये महत्त्वाच्या बैठका सुद्धा संपन्न झालेल्या होत्या. आणि आज अखेर दिनांक 26 ऑगस्ट 2021 रोजी हा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. यासाठी परिपत्रक दिलेलं आहे, पाहूया काय आहे. राज्यातील अकृषी विद्यापीठाशी संलग्नित उच्च शिक्षण संचालनालयाच्या आधिपत्याखालील मान्यताप्राप्त अशासकीय अनुदानित महाविद्यालयामधील शिक्षकेत्तर पदभरतीच्या कार्यपद्धतीचा अवलंब करून पदभरती होत नसल्याबाबतची बाब शासनाच्या निदर्शनास आलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे की जी पदभरती प्रक्रिया राबवण्याची जी काही कार्यपद्धत आहे याची जी काही अंमलबजावणी आहे ही अंमलबजावणी होत नाही. भरती प्रक्रिया राबवताना महाविद्यालयाकडून बिंदू नामावली निश्चित केली जात नाही, त्यामुळे संबंधित विभागीय सहसंचालक यांच्याकडून ना हरकत प्रमाणपत्र दिले जात नाही. तसेच कर्मचाऱ्यांची नियुक्ती करताना शैक्षणिक अर्हता, पात्रता, अनुभव, वयाची अट इत्यादी बाबी विचारात घेतल्या जात नाही, स्पष्ट सांगितलेलं आहे. विभागीय सहसंचालकाच्या नियंत्रणाखालील महाविद्यालयाचे अनुदान निर्धारण करण्याची कार्यवाही करत असताना अशा प्रकारची प्रकरणे समोर येत आहे. म्हणजेच या शासन निर्णयामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे की जी काही कार्यपद्धती आहे कार्यपद्धतीचं काटेकोरपणे पालन केलं जात नाही.
या कालावधीत नियुक्त झालेले कर्मचारी हे बराच काळ शासनमान्य अनुदानित पदावरती कार्यरत राहतात. कालांतराने सेवा नियमित करण्यासाठी शासनाकडे मागणी करतात. सदरू नियुक्त्या या अवैध असल्याचे संबंधिताला कळवल्यास सदर आदेशाविरुद्ध न्यायालयामध्ये दाद मागतात. नियुक्ती कर्मचारी हा शासनाच्या अनुदानित पदावर कार्यरत ठेवून शासनाच्या वेतन अनुदानात वेतन अदा केलेले असल्यामुळे न्यायालयामध्ये शासनाविरुद्ध निर्णय होतात. त्यामुळे अशा प्रकारच्या अपात्र उमेदवारांच्या सेवा नियमित करून त्यांना सेवाविषयक लाभ देण्याची वेळ शासनावरती येते. प्रसंगी न्यायालयाच्या आदेशाचे पालन करण्याकरता सेवा प्रवेश नियमातील अटी देखील शिथिल कराव्या लागतात. अत्यंत महत्त्वाची माहिती सांगितली. न्यायालयीन प्रकरण उद्भवतात, कायदेशीर प्रक्रिया राबवली जात नाही आणि वेतन एकदा दिल्यामुळं पुन्हा न्यायालयात उमेदवार गेल्यामुळं उमेदवारांच्या बाजूने निकाल लागतो असं या ठिकाणी सांगितलं. या संदर्भात शासनाच्या संदर्भातील दिनांक 4/1/1989 व दिनांक 8/8/1991च्या शासन निर्णयातील तरतुदी स्वयंस्पष्ट आहे. तथापि उक्त नमूद केल्याप्रमाणे अशा प्रकारच्या अनियमितता वारंवार उद्भवून बाधित कर्मचारी न्यायालयाकडे धाव घेतात. परिणामी संबंधिताकडून वेळीच योग्य कार्यवाही न केल्यामुळे शासनाच्या विरोधात निर्णय जात असल्याचे दिसून येते. अशा प्रकारच्या अनियमितता भविष्यात उद्भवू नये याकरता संबंधित विभागीय सहसंचालक उच्च शिक्षण व त्यांच्या नियंत्रणाखालील अशासकीय अनुदानित महाविद्यालयाने खालील कार्यपद्धतीचे काटेकोरपणे पालन करावे. आता कार्यपद्धती दिलेली आहे, नेमकी काय कार्यपद्धती अनुसरवायची आहे या ठिकाणी आपल्या लक्षात येईल, पाहूया. सर्वात प्रथम पहिला मुद्दा आहे, शासन मान्य अनुदानित पदावर नियुक्तीची प्रक्रिया राबवताना त्या पदासाठी विहित केलेली शैक्षणिक अर्हता, पात्रता, अनुभव, वयाची अट व तांत्रिक अर्हता इत्यादी बाबी काटेकोरपणे विचारात घेणे आवश्यक आहे आणि घ्यायलाच पाहिजेत मित्रांनो. यानंतर दुसरी जी अट आहे ती पहा, शासन मान्य अनुदानित पदावर नियुक्तीची प्रक्रिया राबवताना प्रथम नियुक्ती वर्षाची बिंदू नामावली संबंधित प्राधिकरणाकडून निश्चित करून घ्यावी. अत्यंत महत्त्वाचं आहे, बिंदू नामावली प्रमाणित करून घेणं गरजेचं आहे, कारण बिंदू नेमका कोणत्या संवर्गासाठी रिक्त आहे, कोणत्या संवर्गातील उमेदवार या ठिकाणी क्वालिफाय होऊ शकतो ही माहिती असेल तरच त्या ठिकाणी योग्य उमेदवार निवड केला जाईल. यानंतर तिसरा मुद्दा आहे पहा, शासन मान्य अनुदानित पदावर नियुक्तीची प्रक्रिया राबवताना बिंदू नियमावलीनुसार पदभरतीसाठी संबंधित विभागीय सहसंचालक यांच्याकडून ना हरकत प्रमाणपत्र घेण्यात यावे. म्हणजे ना हरकत प्रमाणपत्र उमेदवारांच्या पदभरतीबाबत असेल हे सहसंचालक यांच्याकडून घ्यायची आवश्यकता असल्याने हे ना हरकत प्रमाणपत्र घेणे बंधनकारक आहे. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा दिला आहे जो वारंवार आपल्या निदर्शनास येतो मित्रांनो, हा आहे की एकाच संस्थेची वेगवेगळी कॉलेज असतात किंवा समान विषयाची अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित तत्वावरील अनेक महाविद्यालये अस्तित्वात असून विद्यार्थी संख्येच्या आधारे निश्चित कार्यभारानुसार अनुदानित पदावर एखादे पद अनुज्ञेय करण्यात आल्यास महाविद्यालयाद्वारे कोणतीही निवड भरती प्रक्रिया न राबवता विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित तत्वावरील कर्मचारी अनुदानित पदावर नियुक्ती बदली करण्यात येऊ नये. अत्यंत महत्त्वाचं आहे मित्रांनो, आपण पाहिलं बऱ्याच वेळा काय होतं, एकाच संस्थेची विविध कॉलेज असतात, अनुदानित असतं, विनाअनुदानित असतं, कायम विनाअनुदानित. तर अनुदानितवरील एखादं पद जर रिक्त झालं तर कायम विनाअनुदानितवरील उमेदवार या ठिकाणी बदली केला जातो आणि ते कोणत्याही प्रकारची परीक्षा किंवा कार्यपद्धती न राबवता या ठिकाणी ते पद भरलं जातं. तर तसं करण्यात येऊ नये असं या ठिकाणी सांगितलं आहे. अशा प्रकारची अवैध नियुक्ती बदली झाल्यास केल्यास त्याच निवड वर्षातील वैधता न तपासता संबंधित विभागीय सहसंचालकाने शासन अनुदान वितरित केल्यास संबंधित विभागीय सहसंचालक जबाबदार राहतील, त्यानुसार त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगविषयक कार्यवाही करण्यात येईल असं सुद्धा सांगितलेलं आहे. महाविद्यालयाने सादर केलेल्या वेतनपत्रकाप्रमाणे कर्मचाऱ्याचे वेतन अनुदान महाविद्यालयाच्या खात्यावर वितरित जरी झाले असले तरी संबंधित विभागीय संचालक कार्यालयाकडून आवश्यक ती मान्यता घेतल्यानंतर शासकीय वेतन अनुदानातून वेतन अदा करण्याची कार्यवाही महाविद्यालयाने करावी. म्हणजेच आता उपसंचालक कार्यालयातून विभागीय सहसंचालक कार्यालय जे आहे यातून मान्यता घेणं बंधनकारक आहे, तरच वेतन या ठिकाणी अदा करावं. तथापि अशा प्रकारची अनियमितता झाल्यास केल्यास नियुक्त कर्मचाऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत शासकीय वेतन अनुदानातून वेतन लागू राहणार नाही. अशा परिस्थितीत महाविद्यालयाने वेतन अदा केल्यास वेतनाची सर्वस्वी जबाबदारी ही संबंधित महाविद्यालयाची राहील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. अकृषी विद्यापीठाशी संलग्नित व उच्च शिक्षण संचालनालयाच्या आधिपत्याखालील मान्यताप्राप्त अशासकीय अनुदानित महाविद्यालयामधील शिक्षकेतर पदांची भरती करताना सामान्य प्रशासन विभागाने दिनांक 25 ऑगस्ट 2005च्या परिपत्रकातील शासनाच्या विहित तरतुदी व तदनुषंगाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे असा हा शासन निर्णय आज अखेर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, 26/8/2021 रोजी www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती हा शासन निर्णय तुम्ही अधिकृतरित्या पाहू शकता. आता हा शासन निर्णय का महत्त्वाचा आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल, कारण महाविद्यालयीन स्तरावरील शिक्षकेतर कर्मचारी पदं मोठ्या संख्येने रिक्त आहेत. यामध्ये विविध संवर्गातील पदं आहेत, लिपिक संवर्गातील पदं आहेत, त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक असेल, त्यानंतर इतरसुद्धा काही पदं आहेत, शिपाई पद असेल, अशा पद्धतीची विविध पदं आता याद्वारे भरतीचा मार्ग मोकळा होणार आहे. त्या पद्धतीची कार्यपद्धती निश्चित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. त्यामुळे काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करा. त्याच पद्धतीने सर्वात महत्त्वाची माहिती होती, शिक्षकेतर कर्मचारी पदभरतीचा मार्ग आता हळूहळू मोकळा होताना दिसत आहे आणि त्या पद्धतीचा कार्यपद्धतीचा हा शासन निर्णय आहे. लवकरच याबाबत पदभरतीबाबत एक आनंदाची बातमीसुद्धा आपल्याला मिळेल. ही संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.